नमस्कार, मी प्रल्हाद सोने. आपण पाहतात omsainews. भारतीय डाक विभाग अधीक्षक डाकघर भुसावळ विभागातील जामनेर पोस्ट कार्यालयाच्या माध्यमातून डाक समुदाय विकास कार्यक्रमाअंतर्गत डाक चौपालचे जिल्हा परिषद मराठी शाळा, वाकी रोड, जामनेर येथे सकाळी 9 ते 5 या दरम्यान आयोजन करण्यात आले होते. या डाक चौपालमध्ये डाक विभागातील विविध कल्याणकारी योजनांची सेवा देण्यात आली, जसे डाक जीवन विमा, ग्रामीण डाक जीवन विमा, अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, लोक भविष्य खाते, आधार सेवा, पासपोर्ट सेवा, IPPB खाते, निर्वात केंद्र तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे बचत पोस्ट खाते यावेळी करण्यात आले. यात 150 बचत खाते उघडण्यात आले. यावेळी पोस्टाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती देण्यात आली.
की त्यांनी सर्व सुविधा या ठिकाणी जनतेला पुरवण्याचा एक ध्यास घेतलेला आहे. धन्यवाद साहेब. जय महाराष्ट्र.
ज्यांनी सुविधेचा लाभ घेतलेला आहे ते सुविधा घेतल्यानंतर जात आहेत. बरेच नागरिक पुन्हा सुविधा घेण्यासाठी किंवा इतरांना सांगून इतर नागरिक येत आहेत. त्याच्यामुळे सर्व नागरिकांना सुविधा देणे हेच आमचं उद्दिष्ट आहे. त्याच्यामुळे आता आजच्या कार्यक्रमाला जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले, नागरिक उपस्थित राहिले, या
आजच्या या डाक चौपाल या कार्यक्रमासाठी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, डॉक्टर प्रशांत धोंडे साहेब, नगरसेवक जामनेर, सुहास पाटील साहेब, नगरसेवक जामनेर, खलील खान साहेब, सामाजिक कार्यकर्ते, सुहास चौधरी साहेब, पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते, तसेच मुख्याध्यापक मॅडम, जिल्हा परिषद शाळा, उपस्थित सर्व जामनेरमधील ग्रामस्थ, तसेच आमच्या पोस्ट विभागाचे अधिकारी, तसेच पत्रकार आणि उपस्थित सर्व कर्मचारी बंधू भगिनी, आज जामनेर या ठिकाणी डाक विभागामार्फत डाक चौपाळ या योजनेअंतर्गत ही जी योजना आमचे केंद्रीय मंत्री माननीय ज्योतिरादित्य शिंदे साहेब आणि आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून ही जी योजना आलेली आहे, तर यासाठी आम्ही सर्व डाक विभागाचे कर्मचारी इथं उपस्थित आहोत. सर्वांना माझी विनंती आहे की आम्ही आमच्या काही योजना आहेत ज्या पोस्टाच्या आहेत, थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगेल या सगळ्या पोस्टाच्या योजना. तर आमच्या डाक विभागामध्ये लहान मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना आहे, जी मुलगी वयाच्या 11व्या वर्षापर्यंत तिचं खातं तुम्ही पोस्टामध्ये उघडू शकता. फक्त 250 रुपये खाते उघडण्यासाठी लागतात आणि त्यानंतर तुम्ही पाहिजे तशी रक्कम तुम्ही त्याच्यामध्ये जमा करू शकता. तर या योजनेअंतर्गत सगळ्यात जास्त व्याजदर या योजनेला दिलेला आहे. या व्यतिरिक्त कुठल्याही योजनेला इतका व्याजदर नाही. जितक्या ज्या काही बँका आहेत, ज्या काही दुसऱ्या खाजगी बँका आहेत, यापेक्षाही जास्त दर या योजनेला आहे. त्यानंतर सुकन्या समृद्धी योजना ही तर एक योजना झाली, परंतु यासारख्याच किसान विकास पत्र आहे, रिकरिंग डिपॉझिट आहे, त्यानंतर सिनियर सिटीजन म्हणून आमच्याकडे ही योजना आहे की जे सिनियर सिटीजन 60 वर्षापेक्षा जास्त वय झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा जास्त व्याजदर असलेली योजना आमच्याकडे आहे. अशा विविध योजना ज्या पोस्टामार्फत आम्ही राबवतो, ह्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा जो आजचा उपक्रम आहे आम्ही आयोजित केलेला आहे. यासोबतच आम्ही आधार नूतनीकरण, नवीन आधार काढणे, जुनं आधार आहे ते जर समजा तुमच्या काही जर त्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर तो बदलही आम्ही करून देतो. जर तुमच्या खात्याला आधार लिंक करायचा असेल तर ते सुद्धा आम्ही काम करतो. म्हणजे तुमच्या ज्या गव्हर्नमेंट जे आहे, गव्हर्नमेंट तुमच्या खात्यामध्ये जो निधी जमा करतो त्या निधी जमा करण्यासाठी खातं उघडणं, तसंच त्या खात्यामध्ये DBT जमा होण्यासाठी त्या तुमच्या खात्याला आधार लिंक करणं, ह्या सगळ्या ज्या प्राथमिक ज्या गोष्टी आहेत हे आमचं पोस्ट विभाग तुम्हाला सेवा देऊन करत असतं. त्यामुळं सर्वांना माझी जामनेरवासियांना विनंती आहे की जे काही आमचे कर्मचारी आज इथं आले आहेत, आज 9 वाजल्यापासून आम्ही 5 वाजेपर्यंत हा, त्यानंतर सुद्धा आमचं जे पोस्ट ऑफिस आहे जामनेर पोस्ट ऑफिस, तिथं या गोष्टी चालू राहतीलच. परंतु आज विशेष करून आम्ही हा मेळावा आयोजित केला आहे, जेणेकरून त्या पोस्ट ऑफिसमध्ये जायला लोक समजा की मग बऱ्याच जणांना माहीत नसतं, त्यासाठी आम्ही 500-600 पॉम्पलेट छापून आम्ही हा मेळावा आयोजित केलेला होता की या या ठिकाणी आम्ही मेळावा आयोजित केलेला आहे. तर मी सर्वांना अशी विनंती करेल की ज्या काही आमच्या योजना आहेत त्या योजनाचा सगळ्या जामनेरवासियांनी लाभ घ्यावा. तसेच तुम्ही जरी आला असाल, आपले शेजारी असतील, आपले नातेवाईक असतील, त्यांनाही सांगा गेल्यानंतर की अशी अशी या शाळेमध्ये आज मेळावा आयोजित केलेला आहे. तर पुन्हा एकदा मी विनंती करील की आपण जास्तीत जास्त लोकांनी आज इथं सहभाग देऊन आमच्या पोस्ट ऑफिसच्या योजनेचा लाभ घ्यावा. तसंच आज इथं आमच्या या कार्यक्रमासाठी मान्यवर उपस्थित राहिले, खरोखर मी त्यांचे धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी फार व्यस्त अशा कार्यक्रमामधून वेळ काढून आमच्या या डाक विभागाच्या कार्यक्रमासाठी वेळ दिला आणि इथं उपस्थित राहिले. त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.